अखंड भारताला शांततेचा संदेश देणारे महाकारुणी भगवान गौतम बुद्ध व भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार अभिवादन. श्री गणेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सेक्रेटरी तसेच इथे जमलेले ज्येष्ठ नागरिक, अर्थातच आज 14 एप्रिल या दिनानिमित्त आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित मी आज इथे थोडंसं बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला होता. त्यांचे नाव पुढे भीमराव असे ठेवण्यात आले. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी असे होते व आईचे नाव भीमाई असे होते. त्यानंतर ते पुढे शाळेत जायला लागले. परंतु त्यांना वर्गात बसू दिले जात नव्हते. शिक्षक लोक त्यांना वर्गाच्या बाहेर काढून देत असे. अशा परिस्थितीतही त्यांनी मॅट्रिक परीक्षा दिली व नंतर ते पुढे मॅट्रिक परीक्षा पासही झाले. नंतर त्यांचे गुणगौरव पुरस्कार व इतर सत्कार करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील हे सैन्यामध्ये सुभेदार म्हणून काम करत होते. सैन्यामध्ये सुभेदार म्हणून काम करत असतानाही त्यांनी अनेक हालापेष्टा सहन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षण पूर्ण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणाची आवड होती, त्यामुळे त्यांनी त्यांचे शिक्षण हे थांबवले नाही. वर्गाच्या बाहेर बसून शिकले, तरीही पुढे त्यांनी शिक्षण चालूच ठेवले. त्यांनी एकूण 32 डिग्री मिळवल्या होत्या. त्यापैकी ते अशी एक डिग्री होती की तिचं 8 वर्ष शिक्षण घ्यायचं होतं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणाची जिद्द असल्यामुळे त्यांनी ते शिक्षण 2 वर्ष 3 महिन्यातच पूर्ण केलं होतं. आणि 5000 वर्षापूर्वीचा विषमतावादीचा इतिहास गाढून नव्याने इतिहास तयार करणारे, नव्याने साम्राज्य घडवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महान नेते होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात. त्यांनी एवढी राज्याची घटना लिहून ठेवली आहे, देशाचं संविधान लिहिलं आहे. संविधान म्हणजे काय, तर संविधान म्हणजे देशाच्या कारभारासंबंधित ज्या काही तरतुदी आहे, ज्या काही व्यवहार आहे ते सुरळीतपणे चालतात, त्याला संविधान असे म्हणतात. आज त्यांनी संविधान लिहून ठेवले म्हणून सर्वजण आपण इथे एकत्रित जमलेलो आहोत. 26 नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान म्हणून साजरा करतो. संविधान तयार करण्यासाठी त्यांना 2 वर्ष 11 महिने व 18 दिवस एवढा कालावधी लागला होता. संविधानावर 2 ओळीचं गाणं आहे, ते मला इथे बोलावंसं वाटतंय.
आले किती गेले सारे चकनाचूर झाले, आले किती गेले सारे चकनाचूर झाले. कोण म्हणतं देश आमचा आहे नोटावर, खरं खोटा काय तुम्ही ठेवा बोटावर. न माझ्या भीमान देश उचलला एका पेनाच्या टोकावर, माझ्या भीमाने देश उचलला एका पेनाच्या टोकावर. धन्यवाद. मान्यवरांनी मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानते व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि इथेच माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.